हाय फ्रेंड, नमस्कार. तर कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्ही बघताय आता आपण कुठे चाललेलो आहोत बाबू? भूर. हा, आणि आम्ही ट्रेन मध्ये होतो. आता सध्या इथे भाग्यश्री आहे आणि ट्रेनची गंमत दाखवायची होती म्हणून तुम्हाला आता आम्ही ब्लॉगला सुरुवात करतोय. तर आज आम्ही चाललेलो आहोत हळदीला, कर्जतला. कर्जतला ना, भुईपुरी,
उमरोली.
उमरोली भुईपुरी काहीतरी. तर आता आम्ही इकडे निघालेलो आहोत. तर चला, आता तुम्ही बघत असाल आमच्या हालचाली. तर बघूया आता कसा काय आपला प्रवास होतो.
आम्हाला काय माहिती नव्हतं ट्रेनचं.
हम्म. नशिबाने नशिबाने आम्हाला एक माणूस भेटला रिक्षामध्ये.
लोकांना विचारत विचारत आलोय आम्ही ट्रेन मध्ये.
त्यांनी आम्हाला अं, पहिला डोंबिवली स्टेशन पर्यंत आणलं. डोंबिवली स्टेशनवरनं त्यांनी सांगितलं तिकीट कुठे काढायचं ते पण माहित नव्हतं. तिथे त्यांनी तिकीट काढायला नेलं. त्याच्यानंतर तिकीट काढताना सुट्टे पैसे नव्हते, मग त्यांनी ते पण दिले होते आम्हाला. पण आम्ही नंतर त्यांना दिले चेंज करून. पण मग खूप चांगली माणसं भेटतात, म्हणजे अशी पण माणसं आहेत जे आपल्याला काही माहिती नसेल तर आपल्याला दाखवतात. आणि आम्ही ट्रेनमध्ये बसत तोपर्यंत आमच्या सोबत थांबला, माहिती नाही देवाच्या स्वरूपातच असेल कोणीतरी. तर अं, त्यांनी मग आम्हाला ट्रेनमध्ये बसवलं आणि मग तो दुसऱ्या पुढच्या स्टेशनला गेला आणि तिथे तो थांबला. तर thank you so much. त्याला कधी ब्लॉग बघायला भेटला तर अं, चांगलं वाटेल ना त्याला बघून. तर चला आता पुढे निघूया, दाखवूया आपण बाकी सगळी मजा तुम्हाला. अशा प्रकारे मस्तपैकी फायनली भाग्यश्री बसलेली आहे. तर इथे आम्हाला पण सीट भेटलेलं आहे बसायला ना बाबू. आणि बाबूजी केलेले आहेत आम्ही कपडे बदली. कसे दिसते कपडे बदली केल्यावरती?
आता
Thank you they thank you. अरे वा वा.
आता थोड्या वेळाने आमचे थोडे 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 लुक असे चेंज होत जाणार आहेत.
हो, आम्ही ट्रेन मध्येच तयारी करून पोहोचणार आहोत कर्जतला.
हा, लुक चेंज होणार आहेत आमचे. हो.
चला पुढे जाऊन भेटूया आपण. पण कशा वाटते? छान छान वाटते. हा, पप्पाला सांगा आम्ही ट्रेन मध्ये गेलो.
आम्ही पण सिरियस, आम्हाला वाटतं ट्रेन मध्ये खायला भेटणार ना,
हो. अशा प्रकारे मस्तपैकी भिजत भिजत आम्ही पोहोचलेलो आहोत लिफ्ट मध्ये. लिफ्ट मधून उतरतोय, नाहीतर आम्हाला गाडी आली तिथं.
आमच्या बाबूची इच्छा होती आंघोळ करायची, ते आंघोळ पण झाली.
तिथे आता चला आंघोळ पण करू. दोन मस्त आम्ही तयारी केलेली आहे. पहिला पेट पूजा म्हणून तसे डब्बा मस्त की भरून आणला आम्ही येताना घरून.
आम्ही जरा तो तरी खरा बोल, त्याला इज्जत घालवतस. समोर बाजार चावतं काय जमतं. ये जरा कुठं काय दाल भात कोणी गेले?
दाल भात.
इथे ये, इथे ये लवकर. तुम्हाला काय भरू?
तर जस्ट आता आम्ही तयारी झालेलो आहोत, इकडे रेडी झालंय आणि आम्ही चाललोय आता हळदीमध्ये. तर चला हळदीमध्ये बघूया आपली नवरी कशी दिसते ते. इकडे युवांश भाग्यश्री, युवांश, भाग्यश्रीताईने जरा ग्लोसी जरा जास्त लावले ते, त्याच्यामुळे जरा ते चमकतान चमकतान ते काय बोलतात त्याला, हा दिसतं ते बघ चमकली.
हाय. काय लावले ग्लोसी? बघ तुझ्यापेक्षा काली दिसतो. चमकलो का?
चला आता जाऊ. मी तुम्हाला दाखवू शकते इकडे सगळ्यात जास्त चमकते ती इकडे शीन गीता मॅडम जाम चमकते जरा, ओव्हरच जरा जास्तच पिवले पिवले झाले.
टपरा आपल्या चमत्कार.
जायचं का?
चला दादा आले, चला.
तन्वी गौरव,
ये.
हाय वरमाय,
काय वरमा
<laughs> कशी आहेस?
एकदम मस्त.
चला मग आता नाचायला ना लगेच इकडे बघ तर
हा लगेच. अजून वरमाईची साडी नाही नेसली.
जाय मग नेसो नेसो चल.
दोन मिनिटं झालं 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 आमचं झालं.
चला चला.
गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चाललंय हो, येंगा मंदी गाडी चाललंय हो, येंगा मंदी.
तर अशा प्रकारे हळद तिकडे चालू आहे आणि आता आम्ही नवीन कार्यक्रम चालू केला इकडे म्हणजे जुनाच आहे, पण आपण तो केला नव्हता म्हणून तो आपण आता करतोय. अं, तर चाऊल रंगवायचं काम हा.
ही तुला वाटी हा.
तर चला आपण बघूया.
ही तुला
हे अनु, हाय हाय. तरी बघा, ही माझी कॉपी नाही बोलू शकत मी, कॉपी अजिबात नाही बोलू शकत. फक्त माझं आणि हिचं नाव सेम आहे.
ना हा असेल पण कॉफी भरोसा नाही तर इकडे.
ए आय. तर चला बघूया.
हा हे बघ, नाम घ्या श्री हरीचे फक्त.
हम्म.
हा, मी बोलेल ना तेव्हा हा का.
चला टाका.
एक दोन तीन टाका.
अरे वा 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 वा, शिकले रे.
मावशी बघ कशी
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बस, अकरण घाला.
इथून नको टाकू, इथून नको टाकू. हा, तिथं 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 जागेवर जागेवर. व्हेरी गुड. असा हात पकडा, असा हात.
सगळे थोडं थोडं उचला आणि खा बघू.
थांब जरा. दाखव दाखव पहिले असे. हा, वरती कर, वरती कर, वरती कर.
ओके, इकडे बघा, वरती बघा, इकडे माझ्याकडे बघा सगळी अशी वरती.
व्हेरी गुड.
अरे वा वा, व्हेरी गुड.
आता ना हे बघ, अशी टाकायचे, अशी टाकायचे, अशी टाकायचे.
चला आता एक एक बोकंडा मारा. टाका टाका, एक दोन तीन. हा, चला चला, व्हेरी गुड.
टाका टाका. वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बस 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 बस. अशा पद्धतीने मस्तपैकी तन्वी आणि लवेश नाव.
पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मार्ग पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोकात तुम्ही रुसल्या ग, बाया लोकात तुम्ही रुसल्या.
ओ भुई भुई त्यांची बेबी बाई, आगरीचा ओ मीठ, आगरीचा ओ मीठ, त्यांची आता मधी नाही उतार. नाव जे
बोल.
आठवू दे ना जरा दोन मिनिटं ना, कुठं आठवले अजून जरा.
तो वाला जे तो वाला.
आता पकडा ना, पकडा मम्मा.
आ- आई, अहो, यो पकडला. ती जाणार नाही ना म्हणून ना पकडणार.
सांडू दे, पकडा आता.
हा बोल.
बोल.
सांडू नको बाई.
गाडी गंधाट आजीरावांचं नाव घेते. सोडा सोडा वाट सोडा वाट.
कळकळ माती मळमळ माती, त्या पानांचा नाव.
आईने तोच घेतलाय. नको नको नको.
माझे पती जीवनपती, जीवनातून आणली शंभर पानं. लेक कोणाची चंद्रमोहनची, बहीण कोणाची हर्षदची, पत्नी कोणाची रोशनराव.